या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
पुढं पुढं गाडी घे आता.
पूर्ण झूम करतो ते मस्त. चालू कर ना.
झूम कर ना जरा.
झूम केलंय का मी? हे बघ, वाटखळे येथे खंडोबा देवस्थान जाण्याच्या रस्त्यामध्ये वाघाचे दर्शन झाले आहे. कृपया सर्वांनी काळजी घ्यावी, तसेच वन विभाग खात्याने जास्त लक्ष द्यावे.
पुढं पुढं गाडी घे आता.
पूर्ण झूम करतो ते मस्त. चालू कर ना.
झूम कर ना जरा.
झूम केलंय का मी? हे बघ, वाटखळे येथे खंडोबा देवस्थान जाण्याच्या रस्त्यामध्ये वाघाचे दर्शन झाले आहे. कृपया सर्वांनी काळजी घ्यावी, तसेच वन विभाग खात्याने जास्त लक्ष द्यावे.